आता हे एक महत्त्वाची न्यूज होती. रुपयाचा पंच्याऐंशी पॉईंट दोन शून्य नवीन निचांक, सलग सहाव्या सत्रात नवीन तळ गाठणारी दुर्बलता. आता हा पॉईंट मला समजावून सांगायचा आहे. याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये मी समजावून सांगितलेलं होतं, तरी देखील आज आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा, आता एक dollar is equal to आज घडीला जर तुम्ही पाहिलात आज डॉलरचा रेट काय आहे मार्केटमध्ये, तर पंच्याऐंशी पॉईंट दोन शून्य रुपये एवढा हा दर आहे. मग रुपया एवढा खाली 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 जाण्याची कारणं काय आहेत? तर पहिलं कारण आहे पहा, भांडवली बाजारातून परकीय गुंतवणूकदारांनी धरलेला बाहेरचा रस्ता. होतंय काय पहा, हे थोडंसं समजून घ्या प्लीज. तर हा आपला प्यारा भारत आहे व इकडं आहे यू एस ए. सध्याला यू एसमध्ये इलेक्शन झाले. इलेक्शन झाल्यानंतर कोण आले सत्तेमध्ये? donald trump आले. ट्रम्प आल्यानंतर पहा त्यांची पॉलिसी कशी आहे. मेरा भारत महान ज्या पद्धतीने आपण म्हणतो अगदी तशाच पद्धतीने अमेरिका काय म्हणतात, मेरा अमेरिका महान. ओके, ट्रम्प आल्यानंतर बँकेचे जे व्याजदर आहेत ना तिकडे बेसिकली वाढणार आहेत. ओके, मग अगदीच पहा, कोविडनंतर संपूर्ण बँक्स जे आहेत, जसं आपल्या देशाची आर बी आय आहे, त्यानंतर तसंच फेडरल बँक सॉरी you एसची फेडरल बँक जी आहे त्यांनी पण काय केलं, व्याजदर वाढवलेले आहेत. ओके, व्याजदर वाढवल्यामुळे होतंय काय पहा, आता अगदीच ही बँक आहे. ओके, मग तुम्ही जर लोन घ्यायचं म्हटलं तर प्रेफरन्स कोणाला देता? बेसिकली बँकेलाच देता. पण बँकेने जर लोनचे व्याजदर वाढवले तर आपला पूर्वी शंभर रुपयेवरती अगदीच दोन रुपये व्याजदर द्यावं लागायचं, म्हणजे एकशे दोन रुपये आपल्याला महिन्याला देणं ठीक आहे म्हणत असतो आपण, किंवा दोनच रुपये व्याज आहे त्यामुळे आपण बँकेकडून लोन वगैरे घ्यायचं. पण आता कोविडनंतर इकॉनॉमी चांगल्या पद्धतीने सुरळीत चालावी यासाठी काय केले सरकारने, या दोन रुपयेऐवजी त्यांनी रुपये केले पहा दहा रुपये तिथं व्याजदर केले. मग दहा रुपये जर म्हटलं तुम्ही, आता मी याच्यापूर्वी काय म्हटलं, पूर्वी कसं रेट होतं, शंभर रुपयाला तुम्हाला एकशे दोन रुपये वापस करायचे बँकेला, आपण घेत होतो लोन. पण आता शंभर रुपयावरती एकशे दहा रुपये तुम्हाला काय वापस करायचे, मग दहा रुपये तिथं व्याजदर लागत आहे. ओके, व्याजदर दहा रुपये लागत असेल मग एक्स्ट्रा पैसे आपण का द्यायचं? या नात्याने पहा जनता काय करत आहे, लोन घेत नाही आहे. ओके, मग अगदीच त्याच पद्धतीने आता ट्रम्प आल्यानंतर पण पहा ते काय म्हणतील की मेरा अमेरिका महान, जे काही करायचं आहे ते तुम्हाला अमेरिकेमध्येच राहून करायचं आहे, दुसऱ्या देशावरती अवलंबून राहायचं नाही आहे. त्याचसोबतच पहा ज्यांच्याकडे व्हिसा नाही आहे अमेरिकेचा, म्हणजे अगदीच रेफ्युजी आहेत जे अमेरिकेमध्ये रेफ्युजी वगैरे आहेत, अगदी त्यांना व्हिसा दिलेला नाही नसताना देखील ते जर अमेरिकेमध्ये राहत असतील ना तर त्यांना पण आम्ही त्यांच्या त्यांच्या देशामध्ये वगैरे पाठवणार आहोत, वापस करणार आहोत, असे काही निर्णय त्यांनी घेणार आहेत. ट्रम्प आल्यानंतर म्हणजे तसे तडकाफडकी निर्णय होणार आहेत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी काय करणार आहेत पहा, चायनासोबत थोडंसं जे वॉर आहे ते परत एकदा चालू होण्याची जास्त शक्यता आहे, त्यामुळे चायना आपला निकटवर्ती येत आहे, भारतासोबत येण्याचा प्रयत्न करत आहे, बरोबर. हे दोन तीन पॉईंट काढल्यानंतर काय होणार आहे पहा, अमेरिकेमध्ये जी इकॉनॉमी आहे ना ती चेंज होण्याच्या कगारवर आहे, बरोबर. मग आज घडीला काय होतं पहा, एफ डी आय हे नावाची संकल्पना तुम्हाला माहिती असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, बरोबर. मग ती त्याच धर्तीवर पहा, आता अमेरिकेची जनता आहे ना ती अमेरिकेची जनता आपल्या देशाच्या शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवते. ओके, जसं आपण आपल्या शेअर मार्केटमध्ये वगैरे पैसे गुंतवतो ना, अगदी त्याच धर्तीवर अमेरिकेमधील पण जनता काय करते पहा, पैसे आपल्या देशामध्ये टाकते, बरोबर. मग आपल्या देशामध्ये पैसे टाकल्यानंतर अगदीच त्यांना फायदा वगैरे नक्कीच नफा वगैरे तिथं होत असतो, बरोबर आहे. आता इथून एक प्रश्न बनू शकतो की दुसऱ्या देशाचे आपल्या देशामध्ये हे करू शकतात का, शेअर मार्केटमध्ये पैसे लावू शकतात का? बिलकुल यस आहे. मग अगदी त्याच धर्तीवर पहा, अमेरिकेची जनता पण आपल्या देशामध्ये पैसे लावते, मग नफा त्यांना होतो. पण आता donald trump येणार आहेत. donald trump आल्यानंतर त्यांनी काय निर्णय घेणार आहेत की जे काही आहे ते फक्त आपलंच आहे, अमेरिका स्वतंत्र सॉरी आत्मनिर्भर अमेरिका अशी त्यांची पॉलिसी येणार आहे. मग ते काय होणार आहे, अमेरिका आत्मनिर्भर म्हटल्यानंतर अगदीच इथं लोन वगैरे वाढले जाऊ शकतील. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जर पैसे लावत असाल तर तुमच्यावरती काही इथं टॅक्स वगैरे लावले जातील. असे काही निर्णय, कठोर निर्णय ते घेतील. ही कारणं, ही अशा पद्धतीची थोडी त्यांच्याकडे भीती आहे, बरोबर. अमेरिकन जी जनता आहे जी की आता सध्याला आपल्या भारतामध्ये पैसे गुंतवत आहे, त्यांना ही भीती आहे. ही भीती असल्यामुळे त्यांनी काय म्हणत आहेत की जेवढ्या लवकर म्हणजे donald trump सत्तेत येण्याच्या पूर्वी आपण भारतामध्ये जेवढा पैसा गुंतवलेला आहे ना तो पैसा सगळा आपण घेऊन जाऊयात अमेरिकेला व आपापला अमेरिका चांगला आहे अशा नजरेतून त्यांनी काय करत आहेत, भारतामधून सगळा पैसा घेऊन जात आहेत. भारतामधून सगळा पैसा भांडवली म्हणजे जे कॅपिटल आहे ते सगळं जर काढून घेत असतील तर आता इथं काय पहा, अचानकच अचानकच भारतामध्ये डॉलरची मागणी वाढली. का डॉलरची मागणी का वाढली? तर त्यांना वापस घेऊन जायचं आहे ना त्यांचे पैसे गुंतवलेले. मग तेच कारण आहे. पहा इथं काय झाले, डॉलरची मागणी वाढलेली आहे व भारताचं करन्सी कोणतं आहे, dollar आहे का? तर बिलकुल नाही, भारताचं करन्सी आहे रुपया. मग प्रॉब्लेमच इथं झाला, आपला रुपया आहे आणि त्यांना पाहिजे कशामध्ये, डॉलरमध्ये पैसे पाहिजेत त्यांना. ओके, dollar पाहिजे व आपण देत आहोत रुपया. मग आपल्याजवळ तेवढं पुरवठा आहे का बेसिकली? तर बिलकुल पुरवठा आपल्याकडे कमी आहे. पुरवठा कमी आणि मागणी जास्त असल्यानंतर काय होणार आहे, कालचं लेक्चर तुम्ही आठवू शकता. पहा इथे एक dollar आहे, ओके, व दोन व्यक्ती आहेत, एकाकडे आहेत शंभर रुपये आणि दुसऱ्या व्यक्तीकडे आहेत दोनशे रुपये. मग हे जे एक dollar आहे ते कोण्या व्यक्तीला भेटेल? तर अगदीच पहा दोनशे रुपये ज्या व्यक्तीकडे असतील त्या व्यक्तीला. मग ते तसंच झालेलं आहे. आता एक dollar जर तुम्हाला घ्यायचं असेल तर दोनशे रुपये तिथे द्यावे लागतील. अगदी त्याच धर्तीवर आज घडीला आपल्याला काय पंच्याऐंशी पॉईंट दोन शून्य रुपये एवढे आपल्याला मोजावे लागतात एक डॉलरसाठी. मग या कारणाने डॉलरची मागणी वाढलेली आहे आणि रुपयाचं सॉरी डॉलरची मागणी वाढली आणि डॉलरचा पुरवठा नाही आहे आपल्याकडे, या कारणाने रुपया खाली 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 कोसळत असला बेसिकली हे एक कारणामुळे पाहायला मिळालेलं. त्याच्यानंतर दे देशाच्या आयात आणि निर्यात व्यापार तुटीत वाढ, ओके, म्हणजे B O P balance of payment जे आहे ना ते क्रायसिस झालेला आहे असं तुम्ही समजा. म्हणजे पहा आपण आता अगदीच अमेरिकेसोबतच उदाहरण घेऊयात. आता आपण अमेरिकेकडून काय वस्तू घेत आहोत, आयफोन विकत घेत आहोत. ओके, आपण अमेरिकेकडून आयफोन घेत आहोत. आयफोन घेतल्यानंतर पहा त्यांना आज घडीला आयफोनला किती द्यावं लागतील, शंभर dollar रुपये त्यांना द्यावे लागतील. मग मला सांगा आपण जर अमेरिकेकडून आयफोन जर घेतला तर शंभर dollar तुमच्याकडे आहेत का? तर बिलकुल नाही आहेत ना. अगदीच पहा इथे मागणी वाढलेली आहे ऑलरेडी व शंभर डॉलरचा आपण जर आयफोन घेतला तर तिथं पण काय होणार आहे, इम्पॅक्ट होणार आहे. मग ह्याला आपल्याला बॅलन्स करण्यासाठी काय करावं लागेल पहा, तर ह्यालाच म्हणतात बॅलन्स ऑफ पेमेंट. म्हणजे अगदीच तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये पण ही कन्सेप्ट शिकता. मग तुम्हाला काय करावं लागेल, dollar जर तुम्हाला तुमच्याकडे पण dollar जर हवे असतील तर तुम्हाला पण काय करावं लागेल, अमेरिकेला काहीतरी विकावं लागेल. आता अमेरिकेला काय विकू बरं आपण, तर अगदीच पहा आपण आपले क्लोथ्स विकू, जसं क जे कपडे आहेत ते विकू, म्हणजे जे जीन्स आहेत, कॉटन जीन्स वगैरे ते काही आहेत ते आपण जर अमेरिकेला विकलं शंभर डॉलरचं जर तशा पद्धतीने त्यांना विकलं ना तर आपल्याकडे पण काय होतील पहा शंभर dollar रुपये येतील, सॉरी शंभर dollar येतील. मग ते शंभर dollar आपण देऊन आयफोन खरेदी करू शकतो. मग हे झालं आयात आणि निर्यात बरोबर करणं. पण आपल्याकडे सध्याला पहा आपण दे अमेरिकेला किंवा दुसऱ्या देशांना डॉलरमध्ये व्यवहार करत नाही आहे किंवा आपल्याकडे तशा पद्धतीने निर्यात करण्यासाठी वस्तू नाही आहे. मग या कारणानिमित्त आपल्याकडे डॉलरचं कमतरता निर्माण झाली. या कारणाने देखील पहा डॉलरची मागणी वाढली व रुपया तिथं सॉरी डॉलरची मागणी वाढली व आपण पुरवठा तिथं करू शकत नाही. या कारणानिमित्त पण काय dollar महाग होत आहे. त्याच्यानंतर खनिज तेलाच्या भडक्यासह आयातदार dollar मागणीत वाढ. आता पहा तुम्ही कुवेतकडून तेल घेता, बरोबर आहे, व कुवेतकडून तेल घेण्यामध्ये आपण कितवा आहोत, सहावा आहोत. ओके, सहाव्या सॉरी म्हणजे कुवेत आपला तेल पुरवठामध्ये सहाव्या क्रमांकावर येतो, बरोबर आहे. मग कुवेतला आपण पैसे कोणत्या रूपाने देतो तर अगदीच डॉलरमध्ये देतो, बरोबर आहे. व आपल्या देशात खनिज तेलाचे वगैरे तेवढ्या पद्धतीने सॉरी तेवढ्या प्रमाणात जास्त साठे नाही आहेत. या कारणानिमित्त पहा आपला काय डॉलरमध्येच व्यवहार करावा लागतो, मग तिथं पण आपला dollar जास्त करून खर्च होतो. मग हे एक कारण आहे डॉलरची मागणी वाढलेली आणि डॉलरचा पुरवठा नाही, त्यामुळे पण पहा खनिज तेलासाठी पण आपले काय dollar जात आहेत. त्यानंतर अर्थव्यवस्थेची वाढ मंदावल्याच्या चिंतेतून नकारात्मकता. आता पहा प्रत्येक गोष्टीवर जर तुम्ही G S T G S T G S T लावलात, आता अगदीच पहा कोणतं पॉपकॉर्नवरती जी एस टी लावण्यात आला. आता पॉपकॉर्नवरती जी एस टीचा इफेक्ट होईल का तर बिलकुल होतो. पहा आता तुम्ही जर मूवी बघण्यासाठी पी व्ही आरला जर गेलात व तिथं पूर्वी तुम्ही पॉपकॉर्न मागवत होता, पण आता तुम्ही मागवण्याची इच्छा करू शकाल का तिथे, कारण पाच टक्के ते अठरा टक्के तिथं जी एस टी लागलेली आहे. व ऑलरेडी तुम्ही ज्यावेळेस मूवी तिकीट खरेदी करताना त्यावरती ऑलरेडी जी एस टी आहे, मग त्यानंतर मूवीमध्ये म्हणजे पॉपकॉर्न घेऊन जाताना पण त्यावरती जी एस टी जर लागत असेल तर नक्कीच पहा तुम्ही तिथं परावृत्त होता. यामुळून काय होते पहा मंदी नाही मंदी येते, मार्केटमध्ये मंदी येते, अगदी सध्याला तेच चालू आहे, बरोबर. यामुळे आता निराशा झालेली आहे अर्थव्यवस्थेमध्ये, निराशा लागलेली आहे की बा जी एस टी सगळीकडे जी एस टी जर असेल तर आपण खर्च करणार नाही, खर्च जर केलं नाही तर आपली सायकल सुरळीत चालेल का तर बिलकुल नाही, अर्थव्यवस्था तिथंच ठप होईल. या कारणाने पण पहा dollar तिथं मागणी वाढलेली व आपण डॉलरचा पुरवठा करू शकत नाही आहे. त्यानंतर अमेरिकी फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर दृष्टिकोनात विपरीत बदल, मी म्हटलं ना donald trump यांचं कारण ते आपण इथं पाहिलेलंच आहे. पहा अमेरिकी रोखे परताव्यातील निरंतर वाढ, ओके. त्यानंतर अमेरिकन आता आल्यानंतर पहा त्यांनी अगदीच अमेरिकेचे जे व्यक्ती आहेत ना त्यांनी स्वतःमध्ये जर गुंतवणूक केली, म्हणजे आपला अमेरिका फक्त आपल्यासाठीच आहे असं जर त्यांनी जर कन्सिडर करून म्हणजे त्यांनी कन्सिडर करून त्यांचे जे बॉन्ड्स आहेत ना त्यावरती जर व्याजदर जास्त जास्त देत असतील तर अगदीच पहा अमेरिकन जनता भारतामध्ये गुंतवणूक करणार नाही व अगदीच त्यांनी तिथल्या तिथं जर गुंतवणूक केली म्हणजे दृष्टिकोन बदलला की अगदीच पहा मागणी वाढते डॉलरची व मागणी वाढल्यानंतर आपण डॉलरचा पुरवठा करू शकत नाही. याच कारणाने सध्याला डॉलरचं रुपये सॉरी डॉलरचं मूल्य वाढत आहे व अगदीच भारताचं जे रुपया आहे तो खाली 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 कोसळत असलेला बेसिकली दिसत आहे. I hope याच्या पलीकडे आता तुम्हाला काही आवश्यकता पडणार नाही की dollar का वाढत आहे आणि रुपया का कोसळत आहे.